नरवाडी येथे प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात साजरा. सोनपेठ तालुक्यातील मौजे नरवाडी येथे आज दिनांक 26 जानेवारी 2024 रोजी शुक्रवार रोजी ग्रामपंचायत कार्यालय येथे प्रजासत्ताक दिनाच्या निमित्ताने ध्वजारोहण कार्यक्रम ठेवण्यात आला होता. या कार्यक्रमाला अध्यक्ष म्हणून ग्रामपंचायत सरपंच पुष्पाबाई वाघमारे, तर प्रमुख पाहुणे म्हणून ग्रामविकास अधिकारी राठोड रावसाहेब पांडुळे, लक्ष्मण जोगदंड, साळीग्राम जोगदंड, मुंदाभाऊ धुमाळ, गणेशराव पांडुळे, सिद्धेश्वर पांडुळे, गोविंदराव जोगदंड, गणेश जोगदंड, पत्रकार कल्याण वाघमारे यांच्या उपस्थितीत भारतीय प्रजासत्ताक दिनी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, राजे छत्रपती शिवाजी महाराज, राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्या प्रतिमेचे पूजन अध्यक्ष व प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते करण्यात आले. सरपंच पुष्पाबाई वाघमारे यांच्या हस्ते ध्वजारोहण करून सामूहिक राष्ट्रगीत घेण्यात आले. भारताच्या 75व्या प्रजासत्ताक दिनी आयोजित ध्वजारोहण कार्यक्रमात जिल्हा परिषद शिक्षक जिनेवाड सर यांनी कार्यक्रमाच्या ठिकाणी भारतीय संविधान प्रस्ताविकचे वाचन केले. नरवाडी ग्रामपंचायत कार्यालयाच्या प्रांगणात मोठ्या उत्साहात प्रजासत्ताक दिन साजरा करण्यात आला. यावेळी जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळा, गौतमदादा भालेराव इंग्लिश स्कूल, श्री नरसिंह माध्यमिक उच्च माध्यमिक विद्यालय यांचे शिक्षक वृंद, विद्यार्थी विद्यार्थिनी, ग्रामपंचायत कार्यालयातील कर्मचारी, गावातील प्रतिष्ठित नागरिक आदींची ध्वजारोहण कार्यक्रमाला मोठ्या संख्येने उपस्थिती होती.